नमस्कार, मी पूजा गावरान एक अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण गावरान एक अस्सल चव या मराठी यूट्यूब चॅनलवरती प्रथिनेयुक्त असे नाश्त्यासाठी सोपा पदार्थ बघणार आहोत, म्हणजे आप्पे बघणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हे नाश्त्याचा प्रकार बनवू शकताय. तर काय करायचं आहे बघा, सगळ्यात आधी ह्याच्यासाठी मी एक वाटी हिरवं मूग मोड आलेलं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक 4 मिरच्या हातानं कट करून घेतल्या त्या आणि नंतर ह्यामध्ये पाणी टाकून ह्याची मस्त ग्रँड पेस्ट तयार करून घ्यायची. ही एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि ह्याच बॅटरमध्ये आता आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्याकडं कुठल्याही प्रकारचा रवा असला तरीही चालेल, माझ्याकडं बारीक रवा आहे तो मी टाकलेला आहे, म्हणजे ज्याला जास्त फुलायला वेळ पण लागत नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरती ताट झाकून एक 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला सोडून दिलेलं आहे, म्हणजे रवा फुगून डबल होईल. आता गॅसवरती मी आप्प्याचा तवा ठेवलेला आहे, त्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी हिरव्या मुगामध्ये प्रथिने जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे शरीरासाठी हे पौष्टिक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये. आता हे तेल सगळीकडून लावून झाल्यानंतर ह्यामध्ये आप्प्याचं बॅटर आपण टाकून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलवरती उपवासाचे आप्पे, तांदळापासून केलेले आप्पे, खूप प्रकारच्या आप्प्यांच्या रेसिपी मी टाकलेल्या आहेत, त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली टाकते, तुम्ही नक्की बघा तिथे जाऊन. तर हे सगळ्या बाजूनं सोडल्यानंतर याच्यावरती एक ताट झाकूया, म्हणजे थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्याच्यावरती ताट झाकूया फक्त एखाद मिनिटच. नंतर याचं झाकण काढून आप्पे पलटवून घ्यायचं आहेत आणि दोन्ही साईडनं मस्त असं ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सहज असं पलटत आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आप्प्याबरोबर खायची चटणीची रेसिपी पण मी टाकलेली आहे, त्याची लिंक मी याच्या खाली टाकते. आणि दह्याबरोबर पण खाल्लं तर खूप मस्त लागतात हे आप्पे मुगाचे. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.